महापराक्रमी क्रांतीसूर्य महाराणा प्रतापसिंह यांची जयंती निमित्त बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. टॉवर चौकामधील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचे विधिवत पूजन करून विविध भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी पारंपरिक वेशभूषा केलेले समाजबांधव या शोभायात्रेत सहभागी झाले होते. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात महाराणा प्रताप यांची जयंती उत्सव मोठ्या थाटात संपन्न झाला. खामगावात महाराणा प्रताप यांची जयंती उत्सव दरवर्षी होते, मात्र यावर्षीच्या उत्सवातून माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांच्याकडून जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. महाराणा प्रताप जयंती उत्सव निमित्त खामगाव येथे माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांनी भव्य शोभायात्रा काढली. त्यामध्ये शेकडो स्त्री पुरुष, मोटारसायकल व स्वार, ढोल ताशे आणि प्रचंड घोषणा असे वातावरण होते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीचे वातावरण तर सुरू नाही झाले असे वाटते. याशिवाय परिसरात रॅली, रक्तदान शिबिर हे घेण्यात आले. एकंदरीत खामगावात महाराणा प्रताप जयंती उत्सव निमित्त जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. खामगाव हा भाजप आमदार आकाश फुंडकर यांचा मतदारसंघ आहे. या उत्सवानिमित्त काँग्रेसने जोरदार शक्ती प्रदर्शन केले. त्यानंतर भव्य अशा रक्तदानानंतर रॅलीचा समारोप करण्यात आला.
सूर्य महाराणा प्रताप सिंहजी व छत्रपती शिवाजी महाराज हे दोघं सिसोदिया वंशज आहे, म्हणजे क्षत्रिय आहे. आज हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह जयंती 483वी जयंती आज मोठ्या थाटामध्ये विशेषतः हम सब एक है हा नारा देऊन आज साजरी करण्यात आली. एकीकडे धर्माचे ठेकेदार देशामध्ये जातीय तेढ निर्माण करतायत, हा या समाजाचा तो त्या समाजाचा. आज खामगाव मतदारसंघामध्ये अनेक वर्षापासून आमचे पिताश्री बुलढाणा जिल्हा कुस्तीगीर परिषद संघाचे अध्यक्ष ते अनेक वर्षापासून हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांची जयंती साजरी करत असतात. त्या माध्यमातून मोठे मोठे कार्यक्रम या ठिकाणी विधायक कार्यक्रम घेतात. कुस्तींचे दंगल असेल, कबड्डीची दंगल असेल, त्याचप्रमाणे इतर जेवढीही क्रीडा आहेत त्या क्रीडा स्पर्धा ते सातत्याने घेत असतात. तो त्या माध्यमातून हा संदेश असतो की जयंतीच्या माध्यमातून त्यावेळेस प्रतिकूल परिस्थितीमध्ये हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांनी स्वाभिमानाशी समझोता केला नाही. राजपूत समाज हा शक्ती, भक्ती व युक्ती या तीन त्रिवेणी संगमाचा एक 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 मिलन प्रत्येक राजपूत समाजाच्या युवकामध्ये आहे, क्षत्रिय युवकामध्ये आहे. या माध्यमातून आम्हाला हा संदेश द्यायचा होता, हम सब एक आहे. व आज रक्तदानाचा मोठं शिबिर घेऊन हे जे रक्त आहे हे काय हिंदूच्या फक्त कामी येणार नाही, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई तर सर्वांना हे रक्त दिलं जाणार आहे व त्या माध्यमातून कदाचित त्यांचा जीव देखील वाचू शकतो. आज खामगाव शहरातून हजारो मोटरसायकलवर भगवा तिरंगा, भगवा हातामध्ये ध्वज घेऊन केसरी साफे बांधून हम सब एक है, छत्रपती शिवाजी महाराज की जय असा संदेश आज सर्व धर्मभाव समभावाचा संदेश आज हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह जयंतीच्या माध्यमातून आज देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.